कितीतरी वेळा जर आपल्या जावनं आपले काय कान भरले सासूविषयी तर आपण जावंच ऐकतोय आणि सासूशी जाऊन वाद करतोय की तुम्ही अशाच आहेत, तिला बी तुम्ही असाच त्रास केला, हिला बी असाच केला, म्हणून तर ती तुमच्यापाशी टिकली नाही, तुम्ही अशाच आहेत, तशाच आहेत, हेच आहेत. ज्या गोष्टी आपण कधी पाहिलेल्या पण नसत्यात, ऐकलेल्या पण नसत्यात, फक्त आपल्याला जावनं सांगितलं म्हणून आपण सासूविषयी राग धरायचा आणि सासूला जाऊन भांडायचं. तर अशा बायांना एकच सांगते, बायांनो तुम्हाला जावनं किती बी गोड दाखवलं ना, किती बी की बाबा जाऊ लय प्रेमळ आहे, लय चांगली आहे, असं की बाबा जाऊ लय माझं हित करायली, असं तुम्हाला जावनं किती बी दाखवायचा प्रयत्न केला, एकदम चुकीचं असतं हे. कारण जशी तुमची माया तुमच्या सासूला येणार आहे, तुमच्या संसाराचं हित जसं तुमच्या सासूला वाटणार आहे, तसं तुमच्या जावला कधीच वाटणार नाही. मग ती जाऊ किती बी प्रेमळ असू दे किंवा प्रेमाचं किती बी नाटक करायलेली असू दे, कधीही वाटणार नाही. कारण जाऊ ही भावकी आहे आणि सासू ही तुमची सासू आहे, तिला तिच्या लेकाच्या परपंचचं हित असतं. तसं भावकीला म्हणजे जावला स्वतःच्या परपंचचं हित असतं, तुमच्या नाही. उलट तुमचा परपंचचं वाटोळं व्हायलेलं किती जरी केलं तरी भावकीला चांगलंच वाटत असतं आणि सासूला वाईट वाटत असतं. म्हणून सासू जरी तुमच्यावर रागावली ओरडली तरी ती तुमच्या हितासाठी ओरडत असते, आणि जर जाऊन किती बी प्रेमाचं नाटक केलं तर ती तिच्या स्वार्थासाठी करत असते. म्हणून कधीच जावंच ऐकू.